आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. अहमदनगरच्या अकोलेमध्ये Sharad Pawar यांचं जोरदार स्वागत. संगमनेर ते अकोले Sharad Pawar यांच्यासाठीची भव्य रॅली सुद्धा पाहायला मिळते. ते भव्य दिव्य असं स्वागत Sharad Pawar यांचं आपण पाहतो आहोत. तर दुसरीकडे एक रॅली सुद्धा काढली जाणार आहे. Sharad Pawar यांचा एकला चलोरेचा नारा आणि त्यानंतर मिळवलेलं हे यश आणि त्यामुळे रॅली काढली जाणार आहे अशी ही माहिती आहे. आपण बघतोय Sharad Pawar यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यासाठी एक भला मोठा हार इथे आणण्यात आलेला होता आणि त्यानंतर एक रॅली सुद्धा या ठिकाणी आता काढण्यात येते. नगरमधली आपण दृश्य बघतोय. अहमदनगरच्या अकोलेमध्ये Sharad Pawar यांचं जंगी स्वागत झालंय. संगमनेर ते अकोले अशी त्यांची भव्य रॅली सुद्धा काढण्यात आली आहे. Sharad Pawar यांच्या लोकसभेतल्या यशानंतर त्यांचं जंगी स्वागत होत आहे.